बोलले का ते? नाहीच बोललेले. हा
मनोजदादांना भेटणं मी सगळेच आमदार खासदार भेटून येतो.
मग सर तर त्यांना बोलायला चान्स दिलाय का जनतेनं पाठवलं तर मराठा समाजानं.
भेटणं ही गोष्ट संसदेमध्ये मुद्दा मांडणं हा महत्वाचा.
बाप्पाची बोलायची इच्छा असेल कदाचित पक्ष नाराज झाला असेल
आघाडी सरकारनं आपली जी मागणी
कुठं
असं वाटतं.
आघाडी सरकारनं स्पष्ट भूमिका घेणं म्हणजे आघाडी सरकारचं महत्वाचे घटक आहे.
संसदेमध्ये कुठं बोलले? काय बोलतो?
आघाडी सरकारची पण भूमिका आली पाहिजे.
हा, फक्त नाव घेतलं,
सत्ताधारी तर आमच्या विरोधात आहे.
नाव घेतलं म्हणजे त्याच्यामध्ये तो निवडून आले म्हणून नाव घेतलं.
मनोज दादाचं नाव घेतलं बाप्पानी आणि संसदेत घेतलं, पहिल्यांदा घेतलं.
होय ना, आम्ही त्याचं अभिनंदन केलं आमच्या सगळ्या पेजला बघा तुम्ही. पण त्यांनी आम्हाला अपेक्षित होतं की त्यांनी आता असं नाही, पण एकही खासदार बोलला नाही.
पवार साहेबांचे नेते मंत्री असताना पहिल्यांदा घेतलंय. कसं आहे बघा, ज्यांनी ज्यांनी घेतलंय त्यांनी घेतलंय.
आणि ताई आता म्हणजे बऱ्याच जणांना इथं वाटेल, इतर समाजाचे पण लोक असतील, पण अमोल कोल्हे पण जिथं निवडून आले तिथं लोकांना सुद्धा अमोल कोल्हे ही मराठीची बाजू मांडतील हा लोकांना विश्वास होता, म्हणून तिथं ओबीसीच्या नेत्याला निवडून देऊन आढळराव पाटलांना सुद्धा लोकांनी नाकारलं आणि तिथं अमोल कोल्हेंना निवडून दिलं.
कोण बोलला? विश्वास होता. पहिला झटका दिला त्यांनी,
तर त्याची कुठं त्यांनी जाण ठेवली पाहिजे. तुम्ही एक कणखर नेता आहे, तुम्ही असाल, अमोल कोल्हे असतील, बजरंग बाप्पा असतील, तुम्ही जे 8 जण आहात तुम्ही कणखर आहात, तर तुम्ही कणखरपणे तुम्ही 8 जणांनी, आम्ही 9 जण जिल्ह्याचं आंदोलन हे करतो म्हणल्यानंतर ते तुम्ही तर 9 जण खासदार आहात, 8-9 जण, तुम्ही आपले 21 आहेत जवळपास, मग तुम्ही का आवाज उठवत नाही?
नाही ठेवली त्यांनी.
एका साईडला कुठं एका येऊन तुम्ही का लातूरचे खासदार म्हणतात की जरांगे पाटलांमुळे मी निवडून आलो, शिवाजी काळगे म्हणतात मी त्यांच्यामुळे निवडून आलो, तसं आपला एक पण खासदार अजून सुद्धा म्हणत नाही की आम्ही जरांगे पाटलांमुळे निवडून आलो.
निवडून आलं म्हणतात हो, पण त्यांची भूमिका
निवडून आले. या या
नाहीत. नाही, तुम्ही दाखवा संसदेमध्ये बोलले नाहीत.
कुठे म्हणाले ओबीसी मध्ये 50% आतमध्ये
झालं
अहो, संसदेमध्ये बोलले का?
नाही नाही दादा, मी काय म्हणतोय, नाव घेतलं त्यांनी, निवडून आलो म्हणले, पण निवडून यायला आम्हाला काय, आमच्या प्रश्नांचं मार्गी लावा म्हणतो आम्ही, बाकी आम्हाला काय म्हणणं नाही.
घटनेच्या पदावर बोलले का?
बाप्पा बाप्पा हे बघ, बाप्पा बोलले, जी बोलले ती बोलले, बाप्पा बोललेच की जाहीर आभार आणि बोललेत सुद्धा.
आभार व्यक्त केले सर्व खासदार.
बजरंग बाप्पा ओपन बोललेले आहेत.
होय संकेत अक्षय, आम्हाला आघाडी सरकारकडून तुम्ही एक राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही प्रमुख नेते आहात, तुमच्या पक्षाची वैयक्तिक तुमच्या पक्षाची तरी भूमिका ओबीसी समाजामधून आम्हाला 50%च्या आतून मराठा समाजात आरक्षण मिळावं अशी स्पष्ट भूमिका तुम्ही घेणार आहात का नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे.
50% तर त्यात काय त्याचा विषय?
तुम्ही तिथं जाहीर करा, पण तुमची भूमिका आई तुळजाभवानीच्या चरणी तुम्ही तिथं आशीर्वाद घेऊन तुमची भूमिका जाहीर करा, पण तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केलीच पाहिजे. आम्हाला तुमची स्पष्ट भूमिका कळलीच पाहिजे. नसेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्या भूमिकेच्या तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमचं स्वागत करू. नसेल तर आम्ही तुमच्या 100% तुमच्या विरोधात उभा राहणार आहोत.
ते फक्त भूमिका जी स्पष्ट असेल ती 50%च्या आतून का 50%च्या वरून.
काय अडचण नाही. चला ओके सर, thank you.
भूमिका जाहीर करा.
नाही
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लढेंगे
हम सब जरांगे हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे. वकील साहेब आपले.
सगळी फॅमिली काँग्रेसवाली आहे.